MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कोलकाता व बदलापूर येथे चिमुकल्यावर बलात्कार करणाऱ्या विकृत आरोपींना फाशी द्या, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद शाखा महोदय यांची मागणी. कोलकाता येथील डॉक्टरवर झालेल्या बलात्कार आणि हत्येचं प्रकरण देशभरात चर्चेत आहे. या मनसुन्न करणाऱ्या घटनेने सगळा देश हादरला होताच की बदलापूर पूर्व येथील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे संतापाची लाट उसळली आहे. महोदा या गावात देशात घडणाऱ्या बलात्काराच्या घटनांचा निषेध करण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेच्या माध्यमातून दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळी पचारे पॉइंट येथून महामोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता आणि मोर्चाला प्रारंभ झाला. बापूजी धोपे मार्गाला सेवालाल महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि क्रांतीवीर बिरसा मुंडा यांना अभिवादन करून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. या मोर्चाच्या दरम्यान सर्व युवकांसह लहान मुलांनी देखील आक्रोश व्यक्त करत अपराध्यांचा पुतळा बनवून त्याला फाशी दिली आणि जाळण्यात आले. यामध्ये सर्वांनी आपला सहभाग नोंदवला. भारतात स्त्रीला देवता मानले जाते, तरीही बलात्काराच्या घटनांनी चिंतेचे वातावरण निर्माण केले आहे. सरकारने न्याय मिळवण्यासाठी प्रभावी उपाय राबवावे, स्त्रीला सुरक्षितता आणि आदर द्यावा, आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. यावेळी नगरमंत्री अंशित वर्मा, नगर सहमंत्री करण जाधव, युवा वर्ग अल्ताफ शेख, आकाश जिरे, योगेश कुत्तरमारे, ऋत्विक जलके, मनदीप मडावी, गणेश वादाफळे, दक्ष सोनतापे, श्याम वर्मा, ऋषिकेश वगारहांडे, मंगेश सोनवणे, रेहान शेख, शिवम राठोड, आकाश भोयर आदी उपस्थित होते. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.